आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर तालुक्यातील विविध कामांसाठी पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या संगमनेरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यातून तब्बल नऊ गावांसाठी दोन कोटी रुपयांचा निधी कालच प्राप्त झालेला आहे. त्या निधीमध्ये आपल्या देवकवठे गावातील जगदंबा माता मंदिर याच्यासाठी पन्नास लाख रुपये आहेत. त्यानंतर तळेगाव येथील बिरोबा मंदिरासाठी वीस लाख रुपये आहेत आणि अशा अजून सात गावांसाठी एकूण टोटल we दोन कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. हा निधी प्राप्त झाल्यानंतर काँग्रेसचे स्थानिक पुढारी आपापल्या परीने त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहे. माझा त्यांना एकच प्रश्न आहे, तुम्ही जे पत्र दाखवत आहेत पदवीधर आमदाराचं, ते पत्र आहे दोन कोटी रुपयांचं. सन्माननीय अमोल भाऊंचं जानेवारीचं पत्र असो किंवा आत्ताचं लेटेस्ट ऑक्टोबरचं पत्र असो, ते आहे पन्नास लाख रुपयाचं. जर तुमचं तुमचं म्हणणं आहे की हे पदवीधर आमदारांनी करून दाखवलं, पहिलं तर जनतेने हा संभ्रम दूर केला पाहिजे आपण जनतेचा की ही कामं पदवीधर आमदारांची नाही आहे. त्यांना आहे पाच जिल्हे, त्यात पाच जिल्ह्यांमध्ये त्यांचा निधी किती हे सगळ्यांना माहिती आहे, त्यांची कामं किती हे सातत्यानं माहिती आहे. आम्हाला ह्या विषयावर बोलण्याची अजिबात इच्छा नाही, पण पदवीधर आमदाराच्या मागे लपून काही लोक काँग्रेसचे कार्यकर्ते अनेक प्रकारचे उद्योग करण्याचा प्रयत्न करतायत, संगमनेर तालुक्यातील जनतेच्या मनात संभ्रम निर्माणाचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कामं बिलकुल पदवीधर आमदारांचे नाही. पदवीधर आमदारांचे वेगळे कामं असतात. जर पदवीधर आमदारांना हे कामं असते तर मग आपण दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकाच घेतल्या नसत्या. कशाला सरकारने एवढा खर्च केला असता, कशाला हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून दिले असते? सगळ्या पदवीधर आमदारांनीच केलं असतं, त्यांनाच मंत्री केलं असतं, त्यांनाच मुख्यमंत्री केलं असतं. पण कुठेतरी सामान्य लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि ह्या गोष्टी करायच्या, हे काँग्रेसचे गेले चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनचे उद्योग आता बंद व्हायला लागले, तरी पण अजूनही काही कार्यकर्ते ते उद्योग करतायत. माझं त्यांना नम्र आव्हान आहे, तुमच्या पदवीधर आमदारांनी हा निधी आणला असेल ना, तर ते जे पत्र तुम्ही दाखवताय देवकवठेचं जगदंबा माता मंदिराचं, ते आहे दोन कोटी रुपयाचं. अजून दीड कोटी रुपयाचा निधी त्या मंदिरासाठी लगेच दोन तीन दिवसात आणून दाखवा. आम्ही तुम्हाला तुम्ही जे म्हणाल ते मान्य करू आणि आम्ही हे पण मान्य करू की सगळे कामं पदवीधर आमदारांनी केली. उगाच काहीतरी गोष्टी करायच्या, जनतेची दिशाभूल करायची आणि येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा एकदम चुकीचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मार मार्फत या ठिकाणी झालंय. मी तमाम संगमनेर तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की काँग्रेसच्या, त्यांच्या पदवीधर आमदाराच्या आणि त्यांच्या सगळ्याच पुढाऱ्यांच्या कोणालाच नादी लागू नका, त्यांच्या कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका.
गेल्या वर्षभरात सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्फत अतिशय चांगले कामं ह्या तालुक्यात होत आहे किंबहुना होणार आहेत. आणि आता जो दोन कोटी रुपयांचा निधी आला तो त्याचाच एक भाग आहे. येणाऱ्या काळात अजून असे दोन, पाच, दहा, पंधरा कोटींचे कामं शंभर टक्के या तालुक्यात होणार आहे आणि ते फक्त आणि फक्त सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ आणि ह्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याच मार्फत होणार आहे. पडलेल्या उमेदवाराला, पडलेल्या आमदाराला कोणीच निधी देत नाही आणि पदवीधर आमदाराची हे कामं नाहीत, हे संगमनेर तालुक्यातील जनतेने ध्यानात घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, ऑर्थोकेअर, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.